घ्या सॅम्पल घ्या, सॅम्पल घ्या, दोन्ही पण घ्या. ए, थांब, सॅम्पल घ्या आधी, सॅम्पल घे, बंद कर.
ऐका, रडा रडा, रडू दे, रडू दे, रडू दे.
रडू द्या, रडू द्या, रडू द्या.
समाजासाठी रडायला, रडू दे.
हा, काय नाही, कोणासाठी चालू आहे? सगळं समाजासाठी चालू आहे.
करू का धिंगाणा? तुम्हाला सांगतो, बघू का तुम्हाला काय समजायला का काय नाही समजायला? तुमचा जीव तुमचा नाही, आता समाजाचा आहे. तुमचा जीव तुमचा नाही, समाजाचे तुम्ही.
समाजाला देऊन टाकलेलं आहे आता. पाटील
ऐका लागत आहे पाटील, ऐका लागत आहे.
5 मिनिट ऐकावंच लागेल तुम्हाला पाटील, आमच्यासाठी, आमच्यासाठी ऐकावंच लागेल. झालं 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 झालं.
घ्या सॅम्पल घ्या, सॅम्पल घ्या, दोन्ही पण घ्या. ए, थांब, सॅम्पल घ्या आधी, सॅम्पल घे, बंद कर.
ऐका, रडा रडा, रडू दे, रडू दे, रडू दे.
रडू द्या, रडू द्या, रडू द्या.
समाजासाठी रडायला, रडू दे.
हा, काय नाही, कोणासाठी चालू आहे? सगळं समाजासाठी चालू आहे. सलाईन लावल्याने काही होत नाही. अरे सॅम्पल RL पाहिजे होतं.
सॅम्पल
नाही घेतलं ना सॅम्पल, दुसरीकडून घ्या. सॅम्पल घेतलं?
रडू नका.
हा,
बरं रडा.
थांबा थांबा.
तुम्ही सगळं समाजासाठी करायला.
समाज रडतो इथं, पूर्ण महाराष्ट्र रडायला लागलाय तुमच्यासाठी.
तुमच्या जीवावर आहेत आम्ही सगळे, तुम्ही पाहिजे तर बाकी काय घेणं देणं नाही.
समाजाची प्रॉपर्टी आहे ती सांभाळ.
कोणाचं घेणं देणं नाही आम्हाला काही. तुम्ही काय एकट्याचे नाहीत, सगळ्या समाजाचे तुम्ही.
समाजाची आहे, तुम्ही समाजाची प्रॉपर्टी झाली आहे. हा,
आउट जाईन, आउट जाईन, आउट जाईन.
जाते जाते जाते, व्यवस्थित आहे, बरोबर आहे. लावा फक्त स्टिकिंग लावा, पुसून घ्या आधी, पुसून घ्या, नंतर घे दुसऱ्या ठिकाणी. ते सुई छोटी होती.
सुरुवातीला प्रेस झालेली असेल, पण आता येईल.
बघ बरं तू रुद्रा,
नाही नाही नाही, हा, वेन
चालू आहे, चालू आहे. फक्त इकडचं प्रेशर सोडा.
हात सोडा, हात सोडा.
दादा, दादा,
हलू नका दादा. वाढा वाढा.
बरोबर आहे सर, जाते, बरोबर आहे सर, जाते. लावून द्या, स्टिकिंग लावून द्या.
दादा, रडू नका.
हा नाही, नंतर स्लो करू, स्लो करू, स्लो करू, थांबा थोडं, 2 मिनिटं स्लो करू. काय प्रॉब्लेम नाही.
हे आहे ना.
सगळ्याला क्षमा करावा, पण आता काही पर्याय नाही.
ए ती गादी गादी वर कर ना थोडी, गादी वर कर ना, कर ना गादीवर थोडी, कर गादीवर धरून राह.
आता स्टेजवरली गर्दी खाली करा बरं. अण्णा, डॉक्टर शिवाय कोणी नाही राहत. महाराज आणि डॉक्टर. इकडे घे, माझ्याकडे घे.
मॅडम स्लो करा मॅडम. रुद्रा, रुद्रा स्लो कर त्याला, स्लो कर.
गर्दी कमी करा, हवा सोडा.
बाप्पा बाप्पा बाप्पा, हवा येऊ द्या. स्लो करा, स्लो कर, स्पीड स्पीड कमी कर थोडं कमी. हा बस, वाढवा थोडी, वाढवा थोडी वाढवा.
चला, बाकीच्या गर्दा खाली या.
थोडं वाढव, थोडं वाढव. हा, थोडं थोडं कमी कर. हा, बस बस बस. हा बस. आणि हे दे, पॅन 40 दे.
सरपंच आणि डॉक्टर चौरे, तुम्ही तिघ जण इथंच बसा बरं का, बरं का, तुम्ही तिघ जण इथंच थांबा म्हणलं, हलू नका.
खाली बसा हो.
कोणी बाबा तुम्ही बी बरं का, म्हणजे ते काही वळवळ करायला लागले. श्रीराम आहे ते
थोडं द्या, काय होत.
घे ना तिकडे आता.
थ्री वे टाक, थ्री वे टाकून
ए आबा,
पॅन एम सेट देऊन टाका, विटको फॉलचे टाकून देऊ.
ठीक आहे.
विनंती करा.
श्रीराम भाऊ, श्रीराम भाऊ, बाकीचे घ्या खाली आता. दोघं तिकडे राहा फक्त.
बरं बरं. थ्री वे आहे का?